नमस्कार. आज आपण इंग्रजी शब्द पाठ करणे यावर माईंड मॅप यावर अभ्यासणार आहोत. सर्वच विद्यार्थी इंग्रजी शब्द पाठ करतात, पण सर्वांना शब्द इंग्रजी लक्षात राहत नाही. मग का लक्षात राहत नाही? वैज्ञानिकदृष्ट्या यावर विचार केला तर अनेक माईंड मॅप आपल्यासमोर येतात. मग आपल्याला विद्यार्थ्यांना इंग्रजी शब्द माहीत करून द्यायचे आहेत. माहीत करून देत असताना त्या विद्यार्थ्यांना दीर्घकाल ते शब्द कसे लक्षात राहतील यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आणि एकदा त्यांचा माइंडसेट, माइंड मॅप आपण त्यांना तयार करून दिल्यानंतर त्या पद्धतीने ते विद्यार्थ्यांनी शब्द लर्न केले तर त्यांना दीर्घकाल ते शब्द लक्षात राहतील. मग त्या वे कोणत्या, त्या पद्धती कोणत्या, तो माइंड मॅप कोणता, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. आता बघा, दीर्घकाल शब्द लक्षात राहण्यासाठी मुख्य पद्धती कोणत्या? पहिली, संदर्भात शिकणे, लर्न इन कॉन्टेक्स्ट. ही पद्धत आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण जेव्हा मी शब्द विद्यार्थ्यांना देणार आहे, देत असताना मला या पद्धतीने विद्यार्थ्यांना शब्द द्यायचे. मग कसे? जी आपली जुनी पद्धत आहे, रट्टा मार, घोकंपट्टी, ती पद्धत विद्यार्थी त्या पद्धतीने शब्द पाठ करतात, लर्न करतात, पण दीर्घकाल त्यांच्या लक्षात राहत नाही, साहजिकच आहे. पण आपल्याला या पद्धतीमध्ये असं करायचं आहे, शब्द आणि अर्थ पाठ करण्यापेक्षा तो शब्द वाक्यात कसा वापरता येईल हे पाहणे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा मी एखाद्या विद्यार्थ्यांना शब्द देणार आहे, त्यावेळेस त्या विद्यार्थ्याला दिल्यानंतर की तो शब्द त्याला वाक्यामध्ये रूपांतर करता आलं पाहिजे. दुसरी, बहुविध ज्ञानेंद्रियाचा वापर, मल्टी सेन्सरी लर्निंग. म्हणजेच यामध्ये काय करायचं आहे, जेव्हा मी मुलांना शब्द देणार आहे किंवा नवीन शब्द मुलांसमोर येणार आहेत, तेव्हा त्यांचा मला माइंड मॅप असा तयार करून द्यायचा आहे की जो शब्द आहे तो शब्द ज्ञानेंद्रियाद्वारे मला शिकवायचा आहे. जसे की डोळा, कान, हात, तोंड. तुम्ही शब्दाशी संपर्क साधाल तितका तो मजबूतपणे तुमच्या मेंदूमध्ये फिट राहतो. म्हणून माझी दुसरी पद्धत असेल, बहुविध ज्ञानेंद्रियाचा वापर करून मी जे शब्द देणार आहे ते शब्द त्या विद्यार्थ्यांनी ह्या ज्ञानेंद्रियाच्या माध्यमातून ते शब्द आपल्याला वापरायची आहे. आता ते कसे शब्द वापरता येतील बघा. उदाहरणामध्ये ऐकणे, शब्दाचा उच्चार ऑनलाईन शब्दकोश ऐकायचा आहे, त्यासाठी गुगल ट्रान्सलेट आहे आपल्याकडे, सगळ्यांकडेच मोबाईल आहे, विद्यार्थ्यांच्या सगळ्यांच्या घरी मोबाईल आहेत. मग जे शब्द येतात त्यांना पहिले ऐकायचे, पुन्हा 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 ते शब्द ऐकले पाहिजे. दुसरी गोष्ट बोलणे, जो शब्द ऐकलेला आहे तो शब्द त्यांना बोलता आला पाहिजे. मग तो बोलत असताना शब्द कसा बोलायचा आहे, मोठ्याने शब्द बोलायचा आहे, त्याचा अर्थ मोठ्याने बोलायचा आहे आणि तो वाक्यात मोठ्याने वाचायचा आहे. त्याच्यानंतर लिहिणे, राईट it. शब्द आणि वाक्ये एका वहीत लिहा, जेणेकरून की लिहिल्यामुळे मेंदू अधिक खोलवर ठसा उमटतो. की जे मी माझ्या मनामध्ये आहे ते शब्द मी माझ्या हाताने माझ्या वहीत लिहित आहे, तेव्हा मेंदूची कार्यक्षमता ही अधिक वाढलेली असते आणि तो विचार करून त्याला लिहावा लागतो. म्हणून मी जे लर्न केलेला शब्द आहे, मी जर लिहित आहे, पहिला तो शब्द मी ऐकला, त्यानंतर शब्द तो मी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर शब्द तो मी लिहित आहे. असं केल्यानंतर तो शब्द दीर्घकाळ लक्षात राहतो. आणि करून पाहणे, do it. जर शक्य असेल तर त्या शब्दाची कृती करून पहा. जर शब्द जे एखादी ॲक्शन वर्ड शब्द असतील तर ॲक्शन करून पाहायची. ॲक्शन म्हणजे होप, उड्या मारणे. आता होप शब्द दिला तर उड्या मारून ॲक्शन करायची. त्यामुळे ते शब्द खोलवर ऐकणे आपल्या लक्षात राहतात, म्हणजे दीर्घकाल आपल्या लक्षात राहतात. तिसरा शब्द शब्दसंग्रह, नोटबुक, फ्लॅश कार्ड याचा वापर करायचा आहे. की जास्तीत जास्त आपल्याकडे एक नाही, आता आपण शब्दाचा आपण जे शब्द आपण दररोज पाठ करणार आहे ते पाठ करत असताना आपल्याकडे एक नोटबुक असली पाहिजे आणि नोटबुक असल्यानंतर ते नोटबुकमध्ये प्रत्येक शब्द आपण लिहिला पाहिजे. मग ती नोटबुक आपली ही परमनंट असली पाहिजे. की मी 8 दिवसाला 15 दिवसाला मी बदलत आहे तर त्याचा अर्थ तसं होणार नाही. आपण जे सुरुवात केलेली आहे सुरुवातीपासून माझं शिकणं जोपर्यंत थांबणार नाही, माझं आयुष्यभर शिकणं थांबणार नाही, पण ही माझी नोटबुक ही परमनंट असेल. मग मला त्या नोटबुकलासुद्धा त्या पद्धतीने हँडल करावं लागेल. त्याचबरोबर एक नाही, आता यामध्ये तुम्हाला सांगितलं की त्यामध्ये काय करायचं. मग आता नोटबुकमध्ये लिहित असताना शब्दसंग्रह नोटबुक, मी एखादी शब्द घेतला तर शब्द घेत असताना की तो शब्दाचा समानार्थी शब्द लिहायचा आहे, त्या शब्दाचा एक नाही विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे. असं केल्यामुळे की माझा शब्दाचा संग्रहही वाढेल आणि मला त्या शब्दाबद्दल विचार करण्यासाठी मला मेंदू पुन्हा पुन्हा मला मेंदूला कार्य करावं लागेल. म्हणजे बघा, ही सर्वात पॉवरफुल टेक्निक आहे ही शब्द लक्षात राहण्यासाठी. एकतर मुलांना त्याची आवड निर्माण होईल की ह्या शब्दांचा समान शब्द काय, ह्या शब्दांचा विरुद्धार्थी शब्द काय आहे. आणि असं केल्यामुळे विद्यार्थ्यांचा शब्दसाठा पण वाढेल आणि विद्यार्थ्यांना त्यांचं प्रोनाऊन्सिएशन, त्यांना अनेक शब्द त्या शब्दाच्या निगडीत त्यांना माहीत होतील आणि सर्वात ही पॉवरफुल टेक्निक्स विद्यार्थ्यासाठी कामी येईल. मग हा टेक्निक फक्त कोण्या वयासाठी मर्यादित आहे का? असं काहीच नाही. ज्या ठिकाणी मुलगा शिकत आहे, मग वय कोणतं असो, की NEPने सांगितलेलं आहे की वय 3 वर्षापासून मुलं शिकतायत, मेंदूचा विकास तेव्हापासून त्यांचा रॅपिडली वाढतो, तर मग आपण त्या पद्धतीपासून, त्या वयापासून, त्या स्तरापासून हे आपण टेक्निक त्यांना माईंड मॅप देऊ शकतो. यानंतर काय करायचं आहे आपल्याला? शब्दांचे जुळणे करायचे, वर्गीकरण करायचं आहे. यामध्ये कसे एक नाही की मग समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यांचे वर्गीकरण करायचे, की मग मी जे निवड केलेले आहे, जे मी शब्द काढलेले आहेत, मग समानार्थी शब्द कोणते आहेत, विरुद्धार्थी शब्द कोणते आहेत, म्हणजे तो विद्यार्थी त्या शब्दांच्या अवतीभोवतीच फिरत आहे. त्यामुळे त्याला बघणे, वाचणे, लिहिणे, आठवणे ह्या सर्व ज्ञानेंद्रियाच्या क्रिया ॲटोमॅटिकली होत आहेत. त्याच्या माइंडला ॲटोमॅटिक तो कार्यरत करत आहे. यामुळे त्याची स्मरणशक्ती पण वाढत आहे आणि त्याचबरोबर तो शब्द पण सुद्धा नाही संग्रहित करत आहे आणि वेगवेगळे शब्द तो स्वतःहून शिकत आहे. म्हणून एक नाही आपल्याला चौथी टेक्निक आहे शब्दांची जुळवाजुळव करणे आणि वर्गीकरण करणे. त्याचबरोबर पाचवी टेक्निक आहे खेळ आणि क्रियाद्वारे आपल्याला मुलांना शिकवायचं आहे, ॲक्टिव्हिटीद्वारे. मग ॲक्टिव्हिटी आपल्याला कोणकोणत्या घेता येतील? वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आपल्याला घेता येईल. शब्दकोश, शब्दविंग, ऑनलाईन गेम्स, दिनाचा शब्द, म्हणजे अनेक असे आपल्याकडं आपल्याला ॲक्टिव्हिटी घेता येईल. ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून सुद्धा मुलं एक नाही नवीन नवीन शब्द शिकतील आणि नवीन नवीन शब्द त्यांच्यामध्ये दररोज एक एक शब्द वाढत जाईल. त्याचबरोबर आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी खेळ कसे असले पाहिजे, ॲक्टिव्हिटी कशा असल्या पाहिजे ह्या सांगितलेल्या आहेत. आता बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, मी जे सर्व हे करत आहे, हा मी सर्व माईंड मॅप मी तयार करत आहे, माइंड वे मी तयार करत आहे, मुलांना शब्दसंग्रह वाढवण्यासाठी मी वेगवेगळ्या टेक्निक्स मुलांजवळ देत आहे, मुलांना सांगत आहे, मुलांकडून करून घेत आहे. पण मला एक दिवस करून घेता येईल का? नाही. याचं उत्तर नाही. मला नियमित म्हणजेच ही जे मी मुलांना माईंड मॅप दिलेला आहे, हा माईंड मॅप मुलांना नियमित कसे करतील यासाठी मला मुलांना तयार करावं लागेल. मग मी एक दिवस, 2 दिवस, 4 दिवस, 8-15 दिवस मी हा माईंड मॅप वापरला तर त्या काळापुरतेच मुलांना लक्षात राहील. तर एक वेळेस माइंडला सेट करायचं आहे आपल्याला, माइंड टेक्निक आहे ही, माइंडची टेक्निकमध्ये मुलांना सेट करायचं आहे. जेव्हा ॲटोमॅटिकली मुलांना ही हॅबिट्स आणि सवय लागेल आणि त्या पद्धतीने मुलं रेग्युलरली त्या पद्धतीने शब्द पाठांतर करतील, लर्न करतील, सांगितल्या पद्धतीने ते मुलं हळूहळू टप्प्यानं जातील. मग आता ह्यामध्ये कसं करायचं नियमित पुनरावृत्ती? बघा की मानसशास्त्र दृष्टीने की शब्द आपण दररोज किती पाठ केले पाहिजे. वर्गामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे स्तरामध्ये मुलं असतात. एक हुशार गट, एक मीडियम गट आणि खालचा गट. मग त्या पद्धतीने आपल्याला शब्द द्यायचे आहेत. मग आपल्याला हुशार गटांना शब्द जास्तीत जास्त वैज्ञानिकदृष्ट्या एक व्यक्ती, एक विद्यार्थी दिवसातून जास्तीत जास्त 5 शब्द लर्न करू शकतो. ते कसं की ह्या टेक्निकद्वारे आपण त्याला नाही फळ्यावर 20-25 शब्द देत असू. बघा, मी सांगितल्या पद्धतीने की 3 शब्द, 5 शब्द आणि 1 शब्द आपल्याला विद्यार्थ्याच्या स्तरानुसार आपल्याला दररोज द्यायचे. देत असताना की मी आतापर्यंत ज्या टेक्निक मी विद्यार्थ्यांनावर मी करून घेणार आहे, ह्या टेक्निकच्या माध्यमातून मुलांना हे शब्द मला करून घ्यायचे. मग आता करून घेतल्यानंतर की जर मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, की त्यांना विचारलं नाही, तर ते शब्द साहजिक विसरतात. तर त्यासाठी मला पुनरावृत्ती करायची आहे, रिपिटेशन मला पुन्हा पुन्हा त्यांना करायचं आहे. त्यामुळे त्यांचा मेंदू लवकर विसरणार नाही. मग ते कसं करायचं? आज शिकलेले शब्द उद्या नक्की पहा, नंतर 2-3 दिवसांनी पुन्हा पुन्हा पहा. म्हणजे हे कधी केलं जाईल की जेव्हा त्यांच्याकडे नोटबुकमध्ये वोकॅबलरी त्यांनी लिहिलेली आहे, त्यांनी ते वाक्य लिहिलेले आहे, त्यांना तसे लिहिण्याची सवय झालेली आहे, तेव्हा ह्या गोष्टी होतील की तेव्हा त्यांनी आपण ह्या तारखेला हे शब्द लिहिले होते, पुन्हा ते जाऊन त्याच तारखेला शब्द पाहतील आणि असं सवय केल्यानंतर ते शब्द विसरणार नाही. आणि सर्वात एक शेवटची टेक्निक आहे, ती पण खूप महत्त्वाची आहे. जो मी शब्द शिकणार आहे त्या शब्दांचा अर्थ घेऊन मला वाक्यामध्ये वापर करायचा. म्हणजे मी दैनंदिन जीवनामध्ये मी जिथे जिथे तो शब्द मी बोलेल, मला जेव्हा जेव्हा ते काम पडेल तेव्हा ते मी शब्द दैनंदिन जीवनामध्ये मला ते वापरायचा आहे. ह्या अशा गोष्टी केल्यामुळे माझं शब्द लर्न करणे हे ह्या टेक्निकच्या माध्यमातून की मी कधी शिकलेले शब्द, लर्न केलेले शब्द, वाचलेले शब्द, लिहिलेले शब्द मी विसरणार नाही. निश्चितच तुम्हाला ही टेक्निक आवडली असेल. जर तुम्हाला ही टेक्निक आवडली असेल तर कृपया लाईक आणि कॉमेंट्स करा. त्यामुळे मला की अजून ह्या व्हिडिओमध्ये काय सुधारणा करता येईल ह्याचीसुद्धा मला जाणीव होईल. त्याचबरोबर आता पुढे सांगितल्या पद्धतीने ह्या 7 टेक्निक्स आहेत. 7 टेक्निक्स व्यतिरिक्त आपणही या टेक्निक्स आपण नवीन टेक्निक्स वापरू शकता. त्याचबरोबर आता एक नाही काही सूचना आहेत. काय सूचना आहेत पालकासाठी आणि शिक्षकांसाठी? म्हणजे जेव्हा आपण ही आपल्या वर्गामध्ये जिथे की घरी कुठेही आपण ही टेक्निक वापरणार आहोत, तो वापरत असताना की मुलं शिकत असताना कोणतीही गोष्ट नवीन शिकत असताना प्रत्येकाकडनं चुका होतात. सुरुवातीला शिकलो आणि माझं परफेक्टनेस येणारच नाही. जेव्हा जेव्हा चुकेल तेव्हा तेव्हा त्याला पुन्हा सुधारण्याची संधी द्यायची आहे. पालकांनी पण द्यायची आहे आणि सरांनी पण द्यायची आहे. त्याचबरोबर त्याचा दररोज सराव करायचा आहे. सराव करत असताना विद्यार्थ्याच्या स्तरानुसार मला शब्द द्यायचे आहेत. 5, 3, 1 या पद्धतीने माझं नियोजन असेल, या पद्धतीने मुलांना माइंडसेट असेल. आणि त्याचबरोबर मुलांना वाचण्याची सवय लावायची. वाचण्याची सवय का लावायची की त्याने 2 दिवसाखाली कोणते शब्द शिकले, 3 दिवसाखाली कोणते शब्द शिकले होते, त्याचा वापर मी कुठे माइंडमध्ये केला होता, की त्यांना रिकॉल झालं पाहिजे, आठवलं पाहिजे. यासाठी त्यांना वाचनाची सवय लावायची, पुन्हा पुन्हा ती शब्द पाहण्याची सवय लावायची. आणि त्याचबरोबर शब्दकोशाचा वापर करायचा आहे. आणि जे मी शब्द आतापर्यंत शिकलो त्या शब्दांचा जास्तीत जास्त बोलण्याचा सराव, मग शाळेत असेल, घरी असेल, खेळाच्या मैदानात असेल, निसंकोचपणे विद्यार्थ्यांनी सरांसोबत, वडिलांसोबत, ज्यांच्या मित्रासोबत त्यांनी ते शब्द बोलण्याचा सराव केला पाहिजे. ही पद्धत एक नाही आपल्याला त्या विद्यार्थ्यांना सांगायची आहे. निश्चितच या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शब्द लर्न कसे करायचे, त्यांचा माइंड मॅप आपल्याला कसा तयार करायचा आहे, ही गोष्ट आपणास समजली असेल. तर धन्यवाद. शेवटी इंग्रजी शब्द लक्षात ठेवण्यासाठी केवळ घोकंपट्टीवर अवलंबून न राहता शब्दांना चित्राशी, वाक्याशी, भावनांशी, दैनंदिन अनुभवाशी जोडा. शिकण्याची प्रक्रिया खेळातून, कृतीतून, मनोरंजनातून जोडा. विद्यार्थी केवळ शब्द पाठ करणार नाही, तर ते आत्मसात करतील आणि योग्य ठिकाणी त्याचा वापरही करू शकतील. या पद्धतीचा वापर करून विद्यार्थी केवळ परीक्षासाठी नव्हे तर आयुष्यभरासाठी इंग्रजी शब्द शिकू शकतात आणि त्यांचा शब्दसंग्रहसुद्धा वाढू शकतो.